राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एकरकमी एफआरपी मिळावी यासाठी मुंबई उच्च न्यायालयात आपण स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून 3 वर्ष लढा दिला. या लढ्यात यश मिळाल्यानंतरही न्यायालयाच्या आदेशाचं पालन न करता साखर महासंघाच्या खांद्यावर डोकं ठेवून शासन रडीचा डाव खेळतंय, अशी टीका माजी खासदार राजू शेट्टी यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना केली. साखर महासंघानं काढलेल्या सुधारित परिपत्रकाविरोधात 25 ऑगस्ट रोजी मुंबई उच्च न्यायालयात हस्तक्षेप याचिका दाखल करणार असल्याचंही शेट्टी यांनी सांगितलं.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 14 दिवसात एकरकमी एफआरपी द्यावी, अन्यथा साखर कारखानदारांकडून व्याजासह ही रक्कम वसूल करण्याचा केंद्र सरकारचा कायदा आहे. मात्र राज्यातील बहुतांश साखर कारखानदारांनी 3 टप्प्यात एफआरपी देण्याचा चुकीचा पायंडा पाडलाय. त्याच्या विरोधात आपण मुंबई उच्च न्यायालयात 3 वर्ष लढा दिलाय. यामध्ये उच्च न्यायालयानं शेतकऱ्यांच्या बाजूनं निकाल दिलाय. तरीही साखर महासंघानं न्यायालयाच्या आदेशाचं पालन न करता सुधारित आदेश काढलाय. त्यामध्ये गेल्या 3 वर्षातील एफआरपी संबंधीचा फरक आणि वस्तुस्थितीची माहिती साखर महासंघानं मागितली आहे. याचबरोबर महासंघानं न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देत केंद्र आणि राज्य सरकारलाही प्रतिवादी केलंय. हे सर्व पाहता शासनच साखर महासंघाच्या खांद्यावर डोकं ठेवून रडीचा डाव खेळत आहे, असा आरोप शेट्टी यांनी केलाय.
राज्य साखर संघानं आता रडीचा डाव खेळलेला आहे, तरीसुद्धा साखर संघानं राज्य आणि केंद्र सरकारच्या विरोधामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये 14 ऑगस्टला पुन्हा एक याचिका दाखल केलेली आहे. हा रडीचा डाव आहे, कोर्टाची दिशाभूल आहे आणि या याचिकेमध्ये हस्तक्षेप याचिका मी येत्या सोमवारी दाखल करणार आहे आणि राज्य साखर संघ आणि राज्य सरकारचं पितळ कोर्टासमोर उघडं पाडणार आहे.
शासनानं घेतलेल्या या भूमिकेला आपण 25 ऑगस्ट रोजी मुंबई उच्च न्यायालयात हस्तक्षेप याचिकेद्वारे आव्हान देणार आहे. मात्र कोणत्याही परिस्थितीत राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एकरकमी एफआरपी मिळवून देणारच, असा निर्धारही शेट्टी यांनी व्यक्त केला. राज्यातील शेतकऱ्यांना संकटमुक्त करण्यासाठी त्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळालीच पाहिजे, अशी मागणीही शेट्टी यांनी केली आहे. नांदणी मठात महादेवी हत्तीणीला लवकरच पुन्हा आणलं जाईल, असंही शेट्टी यांनी नमूद केलं. पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट योगेश पांडे, स्वस्तिक पाटील उपस्थित होते.